आंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी मी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावून घेते आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करते, कारण मग एकदा कामाला सुरुवात झाली की मग याच्याकडे दुर्लक्षच होतं आणि मग त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही मग मी यूज करत नाही. तर चला आता रेडी झाली, बघा कशी दिसत आहे. आणि जास्त काहीच लावलेले नाही आहे, हेच लावते मी रोज मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. याची लिंक हवी असेल तर कमेंट करा. आणि आज होती जेवणात डाळ भाजी आणि फुलगोबीची भाजी होती. तर चला म्हटलं आता घरी तर भाजी अवेलेबल नव्हतीच, तर आत्ताच भाजीवाले दादा आले होते, तर मग मी आत्ताच त्यांच्याकडे पालक घेतली आणि मग लगेच तोडली. आणि चला आता मी डाळ भाजी शिजायला टाकते. मस्त छान पालक धुवून घेतली मिठाचं पाणी टाकून आणि आता मी इथे डाळ टाकलेली आहे तुरीची आणि त्याच्यामध्ये आता पालक आणि टमाटर टाकून देते आणि त्यानंतर आता दोन तीन शिट्ट्या लावून घेते. तर माझ्या चॅनलवर जे नवीन असतील तर ते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे नक्कीच सांगा. आणि आता हे बघा इथे फुलगोबी कापून ठेवलेली होती मी आणि त्याच्यामध्ये काही अळ्या वगैरे राहतात म्हणून मग मी त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि ते साईडला ठेवलेलं आहे. आणि एका साईडला इकडे कांदा टमाटर सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि आत्ता मार्केटमध्ये सांबार थोडा स्वस्त झालेला आहे म्हणून भरपूर असा घरी राहतो तो <laughs> अवेलेबल. आणि मी पण जेव्हा बाहेर गेली तेव्हा मग घेऊनच येते. चला आता भाजीला फोडणी देते. डाळ भाजी पण माझी झालेली आहे आणि आता थोडी आज वेगळ्या पद्धतीने करते म्हटलं. दरवेळनं कसं लाल मिरची पावडर टाकूनच करते, पण यावेळी म्हटलं चला हिरवी मिरची टाकून करून बघते. तर खरंच छान झाली होती, यांना पण आवडली. आणि काहीतरी वेगळं पाहिजेच आपल्या लाईफमध्ये, नेहमी एकसारखं काहीच नसतं, म्हणून मग आता प्रत्येक गोष्टीत थोडा ना थोडा चेंज पाहिजेच असतो. तर चला म्हटलं यांना आवडली तर मग मी नेक्स्ट टाईम आणखी करेल, जर नाही आवडली तर मग आपली रेग्युलर जे असते तेच करेल. पण खरंच खूप छान झाली होती आणि मला डाळभाजी आवडत नाही म्हणून मग ज्या दिवशी डाळभाजी असली त्या दिवशी मग त्याच्यासोबत दुसरी भाजी मी करतेच, कारण डाळभाजी खा म्हणजे मला आधीपासूनच आवडत नाही आणि यांना मला जेवढी डाळभाजी आवडत नाही त्याच्या अपोजिट यांना डाळभाजी खूप जास्त आवडते. तर त्यांना रोजही डाळभाजी दिली तर ते मस्त खातात आनंदाने. तर चला आता गोबीची भाजी पण इकडे फोडणी लावून दिली मी आणि फुलगोबीची भाजी मला खूप आवडते आणि मग डाळभाजीसोबत मग हे पण थोडीशी खाऊन घेतात म्हणून मग करते आणि मुलं पण खातात. आणि ही सुद्धा मी साध्याच पद्धतीने करते, पण मी टमाटर ना वरनं टाकते आणि टमाटर जेव्हा भाजीला फोडणी मारल्यानंतर टाकली ना तर खरंच भाजी इतकी टेस्टी होती, कारण टमाटर ना ते पूर्ण तेलामध्ये झाल्यानंतर त्याची टेस्ट ना थोडी वेगळी येते, तर ती मला अजिबात आवडत नाही. आणि भरपूर असा सांबार टाकलेला आहे, कारण आता मार्केटमध्ये भरपूर सांबार आलेला आहे. आणि झाली आहे आपली भाजी रेडी.
तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला इतका वेळ लागत नाही लाईक करायला. त्यानंतर मग पटपट इकडे कणिक तर मळूनच ठेवलेलं होतं, तर चला म्हटलं आता पटपट चपात्या लाटून घेते. आणि जेवणाची वेळसुद्धा झालेली होती आणि मुलांचीसुद्धा वेळ झालेली होती. तर सकाळी नाश्ता झाला की मग आम्ही मुलं आल्यानंतर सोबतच जेवण करतो, कारण मग आपण जेवण करून घेतलं की मुलं मग तिकडून आल्यावर म्हणतात मला भूकच नाही, असंच नाही चालू राहते त्यांचं. तर मग त्यांना घेऊन जेवण केलं की मग ते जेवण करतात. तर आता मुलं तर आता रात्रीच्या ना ह्या एक दोन पोळ्या उरलेल्या होत्या, तर दरवेळनं कसं आपण मिक्सरमधून काढून याचा चिवडा बनवतो, तर आता मी तसं काही न करता हे पण मी नेहमीच करते. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. तर याला ना छान असं बारीक कट करून घ्यायचं आणि आता तवा तर गरम होताच माझा, मी चपात्या आत्ताच टाकल्या. तर त्याच्यावर मग तव्यावर मस्त ते ठे हे करायचं, भाजून घ्यायचं मस्त क्रिस्पी, आणि त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं आणि छान असं भाजून घ्यायचं. तर आता मी ते हे चाकूनच पलटवत आहे, कारण मग जर चम्मचनं फिरवलं तर ते फिरवलं जात नाही, खाली पडतं, म्हणून मग आता असं काही फिरून घेत आहे. आणि मस्त लालसर होईपर्यंत त्याला होऊ द्यायचं. आणि थोडंसं मीठ कमी टाकलं तर चहासोबत पण खाऊ शकतो, नाहीतर मग भाजीसोबत किंवा याच्यासोबत बेसन खूपच टेस्टी लागतं आणि माझ्या मुलांना खूप आवडतं. तर आता हे दोनच पोळ्यांचं जर असलं तर मग ते ना त्याच्यासाठी असं राहतं की मी खातो मी खातो. चला आता स्वयंपाक झालेला आहे रेडी, तर नक्की ट्राय करून बघा ते. आणि आता फुलगोबीची भाजी, डाळ भाजी असं सगळं आता जेवण झालेलं आहे. आणि एका साईडला मी ड्रायरमध्ये कपडेसुद्धा लावलेले होते. तर चला म्हटलं आता थोडीशी ऊन पडलेली आहे, तर आज बरेच दिवसानंतर टेरेसवर आली आणि कपडे आज टेरेसवर सुकवायला टाकले. आणि टेरेसवर तर सुकवायला टाकले, पण आता माहिती नाही की या कपड्यांचा काय हाल होणार आहे. पण वाटत नव्हतं काही पावसाचं वातावरण वगैरे इतकं काही नव्हतं, ऊनच होती. तर भरपूर अशा बेडशीट होत्या आज, आणि आज नळ आलेले होते. तर चला म्हटलं आज बेडशीट धुवून का धुते. तर मग नळाच्या दिवशी ना मी तशीही बरेच कपडे काढत असते, कारण मग दोन तीन दिवसातून एकदाच नळ येतो, तर मग भरपूर असे कपडे निघतात. आणि आज बेडशीटच काढलेल्या होत्या. तर आज मी पण बरेच दिवसानंतर टेरेसवर आली, कारण आता पावसाने आठ ते दहा दिवस झाले लगातार पाऊस पाऊस चालू आहे, त्यामुळे मग मी सुद्धा जास्त येत नाही. आणि ते पायर खाली पण पायऱ्या आहेत आणि वर पण पायऱ्या आहेत, तर खूप कंटाळा येतो. नंतर मी पोर्चमध्येच दोरी बांधलेली आहे, तर मी तिथेच माझे रोजचे डेलीचे कपडे सुकवते. आणि आत्ता इतक्यात कसे कपडे ड्रायरच करायचं काम पडत आहे. आणि चला आता तुम्हाला मी माझ्या टेरेसवरचं दाखवते वातावरण इकडच्या साईडचं. तर इकडे बघा आता हे टाक्या आहे, आता दोन तीन दिवस पाणी पुरवावं लागतं, म्हणून मग एवढ्या टाक्या तर लागतातच. तर इकडे बघा समोर सगळीकडे हिरवं हिरवं गार आहे वातावरण अगदी. आणि इकडच्या साईडला बॅक साईड आहे आमच्या घराची, आणि इकडे समोरून आहे. आणि इकडच्या साईडला बघा, इथे वर फ्रंटवरच टावर आहे आणि वरून सगळे घरं एकदम छोटे छोटे दिसत आहे. अशा प्रकारे आहे आमच्या घरासमोरचं अगदी वातावरण. आणि साईडला भरपूर असं शेणखत आहे, जे की दिवाळीच्या महिन्यात मग आम्ही विकायला काढतो. आणि हे समोरचं तर खाली असं गेट आहे आणि त्याच्या समोरच अगदी आमच्या म्हशीचा, गाई म्हशीचा गोठा आहे. तर त्याच्या थोड्या वेळाने बघा माझ्या कपड्यांचा किती बेकार हाल झालेला आहे आणि अख्ख्या बेडशीट ओल्या झाल्या, कारण पाण्यावरचं वातावरण पण नव्हतं. आणि खरंच हे सगळं पाहून इतकी चीड आली मला की काय करू काय नाही, असंच झालं होतं माझं. तर चला आता पावसाने तर पावसाचं काम केलं, तर आता मला माझं काम करावं लागेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. बाय.